वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला सामाजिकतेची जोड. वैष्णवी गावडे हिच्याकडून शाळेला ४ हजारांची पुस्तक भेट. चॉकलेट नको, पुस्तक हवं या उपक्रमाला मिळाली टवटवीत दिशा.
चॉकलेट नको, पुस्तक हवे म्हणत वैष्णवी गावडे या विद्यार्थिनीने आपल्या वाढदिवसाच्या दिवशी शाळेला तब्बल 4000 रुपये किमतीची पुस्तके भेट दिली असून तिच्या या उपक्रमशीलतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. ती सध्या दी न्यू इंग्लिश स्कूल, चंदगड येथे इयत्ता 9वीमध्ये शिक्षण घेत आहे. सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी वाढदिवस म्हणजे केक, पार्टी, गिफ्ट्स, पण वैष्णवीने या पलीकडे जाऊन वाढदिवस हा देण्याचा दिवस असतो हे आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे. तिने वर्षभर खाऊचे पैसे साठवून त्यातून वाचनालयासाठी पुस्तके खरेदी केली. शाळेतील चॉकलेट नको, पुस्तक हवे या अभिनव उपक्रमाला विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कृतीतून प्रतिसाद द्यावा या उद्देशाने सुरू केलेल्या मोहिमेला वैष्णवीचा सहभाग अधिक बळकटी देणारा ठरत आहे. ही सर्व पुस्तके आता शाळेच्या वाचनालयात समाविष्ट केली जाणार असून अनेक विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होणार आहे. मोबाईल आणि टीव्हीच्या आक्रमणात हरवत चाललेली वाचन संस्कृती वैष्णवीच्या कृतीतून नव्याने जागी झाली आहे. शाळेचे मुख्याध्यापक RP Patil यांनी वैष्णवीच्या सामाजिक जाणीवेचे कौतुक करत अभिनंदन केले. वर्गशिक्षक संजय साबळे व ग्रंथपाल शरद हदगल यांचे तिला मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाला DS Chandekar, MV Kanurkar, TV Khandale, JG Patil, DG Patil, TT Berde, Omkar Patil, Ravindra Kamble हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार BR Chigre यांनी मानले. ज्ञानाच्या भेटीमुळे हा वाढदिवस अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्यात चिरंतन ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.